पण जेव्हा अ, सकल जनवादी म्हणतो तेव्हा ती तुम्ही सकल म्हटलं, मग बहुजन का नाही म्हटले तुम्ही?
हम्म. नाही, बहुजन ही संकल्पना मॉडर्न आहे.
बर.
सकलजन ही संकल्पना मला वाटत नाही की मॉडर्न आहे, कारण मी तो काळ माझ्या नजरेसमोर आणून ती मी क्रिएट करण्याचा प्रयत्न केला आहे.
बरं. हं. मग हां.
बहुजनमध्ये काय होतंय तुम्ही लक्षात घ्या, डेमोक्रसी आलेली आहे आणि लोकशाहीमध्ये जी जे जास्त लोक ज्या बाजूला तिकडचं बहुमत, या अर्थाने बहुजन.
हो. हां. हं. हं. बरं.
म्हणून बहुजन हा शब्द प्रयोग या अर्थाने सुद्धा प्रॉब्लेमॅटिक ठरतो, कारण लोकशाहीमध्ये अल्पजनांना महत्त्वच नाही.
हं. अच्छा.
मग शिवरायांचं तसं नाही, शिवराय अल्प लोकांना सुद्धा महत्त्व देत आहेत.
हं. हं. बरं.
म्हणजे अल्प लोकांचं महत्त्व कुठं कुठं क्रिएट होतं, तीन उदाहरणं तुम्हाला सांगतो.
हं. हं.
पहिलं उदाहरण आहे, पठाणांना त्यांनी आपल्या राज्यात ठेवलं आणि पानसंबळ आणि जिजाऊंनी त्यांना सल्ला दिला, पण पठाण ही खूप पाचशे लोकांचीच कम्युनिटी होती.
बरं. हं. बरं.
त्याच्यानंतर दुसरं उदाहरण आहे, कराडच्या शेजारी एक ब्राह्मण फॅमिली होती आणि त्या फॅमिलीमध्ये मुलाचे वडील एक्सपायर झालते, त्याला दूधभात वतन चालू केलं होतं.
हं. हं. बरं.
आणि पुण्यामध्ये एक मत्ता नावाची कलावंतीण होती, तिला दोन वेळचं खायलाच मिळत नव्हतं, तर तिच्यासाठी सुद्धा चावर वावर नावाचं वतन चालू केलं होतं.
हं. हं. बरं.
म्हणजे बहु म्हणजे ज्यादा लोकांच्या बाजूने निर्णय आणि अल्प बाजूचा निर्णय, तर अल्प बाजूने सुद्धा ते निर्णय घेत होते.
हं. हं.
आणि यातलं सर्वात मोठं उदाहरण कोणतं, तर रांझ्याचे पाटील, म्हणजे पाटील हा राजा आहे आणि ती मुलगी ही लोक अल्पसंख्याक आहे, तिच्या मताला कोण दाद देणार, पण तिच्या बाजूने निर्णय.
हं. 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 ओके.
म्हणून ते त्या ह्याचा अर्थ असा होत नाही की त्या पाटलांच्या विरोधात शिवराय होते, पाटलांच्या विरोधात नव्हते, कारण पाट त्या मुलीला न्याय दिला, पण तेव्हाच त्यांनी त्या पाटलांच्या घरातील सोनाजी पाटील नावाचा व्यक्ती होता, तो मूळ पाटलांचाच नातेवाईक होता, आणि त्याला सांगितलं की ह्या पाटलांचं पण तू सगळं बघ, अधिक लोकांचं पण बघ, तू नीतिवान आहेस.
हं. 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 बरं. बरं. ओके. हं. ओके. अ, हेच शिवाजी महाराजांचं महिलांबाबतचं धोरण तुम्हाला कसं जाणवतं?
महिलांबाबतचं धोरण त्यांचं पूर्ण व्यापक होतं.
हं. बरं.
म्हणजे आता कसं आहे, लोक पाहताना तो त्या काळालाच वेगळं पाहतायत, मी तुम्हाला सांगितलं, परंतु त्या काळामध्ये त्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या त्या खूप व्यापक आहेत.
हं. हो. हो. हं. हं. बरं.
म्हणजे मी उदाहरणं आत्ताचं घेतलं ते पहा, पाटील हा राजा आहे, मग ज्याला राज्य क्रिएट करायचं आहे त्याला पाटील पाहिजे का त्या मुलीला न्याय द्यायचा पाहिजे, दोन्ही चॉईस करायचं आहे.
हं. हं. हो. हं. हं. अच्छा. बरोबर.
पण शिवराय ते चॉईस करताना त्या मुलीला पण न्याय देत आहेत.
बरोबर.
म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला काय दिसायला लागतं की महिला नावाचा घटक महत्त्वाचा आहे, हे त्यांच्या अत्यंत तरुण काळातच त्यांनी शिक्कामोर्तब केला आहे.
हं. हं. बरोबर, बरोबर.
आता त्यांचा जर उत्तरार्ध तुम्ही तपासला, म्हणजे जेव्हा ते दक्षिण दिग्विजय करून आलेले होते आणि मल्लमांचं आणि त्यांचं युद्ध झालं, त्या युद्धामध्ये अशा का ही येतात की एकोणतीस दिवस, सत्तावीस दिवस, पण त्या दिवसांचं तुम्ही सोडून द्या, साधारणपणे पंचवीस दिवसांपेक्षा जास्त युद्ध झालं, तीस दिवसांपर्यंत गेलं असेल.
हं. हो, हो. हो. हं. बरं. चाललं. अच्छा.
या युद्धामध्ये कुणीही तलवार महिलेवरती चालवली नाही,
बरं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याकडनं कुणी चाललेलं नाही.
कुणीही चालवली नाही आणि शिवरायांनी ती चालवू दिली नाही.
बरं.
आता दुसरा भाग त्यातला आहे, शिवरायांनी स्वतः हा निवाडा कोर्टात नेला.
हं.
कोर्टात निवाडा नेल्यानंतर छत्रपती शिवराय सार्वभौम राजे आहेत, जगाने मान्यता दिलेली आहे त्यावेळेस, आणि तेव्हा त्यांच्यावरती कुणाचा घास आहे की त्यांच्यावरती खटला भरा असं म्हण, पण त्यांनी ते खटला चालवला.
हं. हं.
तिथं चालवल्यानंतर त्यांनी त्या मल्लम्माला आपली आई मानलं आणि मल्लम्मांनी सुद्धा त्यांना मुलगा मानलं आणि तिथंच त्यांनी मल्लमांना मल्लमांचा रिस्पेक्ट म्हणजे महिला वर्गाचा रिस्पेक्ट केला.
हं. हं, हं.
हा एक दुसरा मुद्दा क्रिएट होतो. ह्याला जोडून तिसरं उदाहरण आहे देशमुख माहूरचं, परंतु आपण ह्याच प्रकारचं असल्यामुळे ते रिपीट न करता मी तुम्हाला याच्यापेक्षा वेगळं सांगतो.
बरं. ओके. हं.
ते कोणतं, महिलांना व्यवसाय करण्याचा सुद्धा राईट आहे.
बरं.
व्यवसाय करण्याचा म्हणजे हिरकणी ही कथा आहे का हे खोटं कथानक आहे हे काय ज्याची त्याने ठरवावं, पण हिरकणीची कथा मुख्य रायगडावरती तेव्हाही होती, आताही होती, सगळे इतिहासातही नोंदवली गेली, असं झालेलं आहे.
हं. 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 हो, हो. हं.
हिरकणी गवळण आहे, हिरकणी दही दूध घेऊन डोक्यावरती गडावरती येऊ शकते.
हं.
गडावरती राहणारे लष्करी लोक आहेत, राजकारणातले लोक आहेत, आणि लष्कर आणि राजकारणाच्या ह्याच्यात आज सुद्धा लोक काय म्हणतात की सिव्हिल लाईफ जिथं असतं तिथं लष्कर आल्यावर महिलांचं काय होईल, तर त्या ठिकाणी महिला जाऊन व्यवसाय करू शकते.
हं. हं.
हे व्यवसायाचं स्वातंत्र्य महिलांना म्हणजे दही दूध विकता येतं हे स्वातंत्र्य दिलं होतं.
हं.
ही खूप मोठी गोष्ट आहे.
ओके.
नंतर आपल्या घरात एक विद्वान व्यक्ती कोण आहे हे ओळखण्याचं स्किल त्यांच्याकडे होतं.
हं.
जसं जिजाऊंच्या बद्दल एक आहे ते प्रचंड विद्वत्त व्यक्तिमत्व होतं, तसंच त्यांच्या सूनबाई ह्या प्रचंड विद्वान व्यक्ती होत्या.
हं.
म्हणजे तुम्ही कल्पना केली तर त्यांच्यासाठी त्यांनी शिक म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान संकलित करणं येसुबाईंबद्दल, त्याच्यानंतर त्यांना शिकवण्यासाठी पारंपरिक ज्ञानाच्या बद्दलच्या कथा असतील, ही सगळी व्यवस्था केली होती.
येसुबाईंबद्दल बद्दल. हं. हं.
म्हणजे महिलांनी शिक्षण घ्यावं हा सुद्धा एक आदर्श आयडल त्यांनी समाजाच्या पुढे उभा केला होता.
ओके. अच्छा.
या अर्थाने तुम्ही एज्युकेशन म्हणाला, व्यवसाय म्हणाला, युद्ध म्हणाला आणि अल्पसंख्याक महिला असं मत छोटं आहे असं म्हणाला तरी सुद्धा ह्या सगळ्या पटावरती शिवराय त्यांच्याकडे व्यापक दृष्टीने पाहतायत.
हं. पाहतात. ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.